श्रीरामाचे दर्शन घेऊन कामाला सुरुवात करत आहे. जनतेच्या अपेक्षा पूर्ण करणं हेच आपलं उद्दिष्ट, आमदार अर्जुनराव खोतकर यांचे प्रतिपादन. मला मंत्रिमंडळात घेणं हा एकनाथ शिंदे यांचा अधिकार असल्याचेही खोतकर म्हणाले. आज शनिवारी सकाळी जालन्याचे नवनिर्वाचित आमदार अर्जुनराव खोतकर यांनी शहरातील बडी सडक येथील राम मंदिरात जाऊन श्रीरामाचे दर्शन घेतले. श्रीरामाचे दर्शन घेऊन आपण आजपासून विधानसभा क्षेत्रातील विकास कामांचा श्रीगणेशा करणार असून जनतेने ज्या अपेक्षेने आपणास निवडून दिले त्यांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आपण पुढाकार घेणार असल्याचे खोतकर म्हणाले. मला मंत्रिमंडळात घेणं हा आमचे नेते एकनाथराव शिंदे यांचा अधिकार आहे. देवेंद्र फडणवीस मंत्रिमंडळातील समावेशाबाबत कोणत्या नवनिर् नवनियुक्त आमदारांना फोन करणार आहेत याबाबत आपल्याला काहीही माहीत नसल्याचं खोतकर यांनी म्हटले. ते जालन्यात पत्रकारांशी बोलत होते. खोतकरांच्या मंत्रिमंडळातील समावेशाला रामनगर सहकारी साखर कारखाना बचाव कृती समितीने मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना निवेदन देऊन विरोध केलाय. यावर बोलताना खोतकर म्हणाले की मी त्यांना भीक घालत नाही आणि तुम्ही लोक त्यांना मनावर घेता, असं म्हणत आमदार अर्जुन खोतकर यांनी उत्तर देण्याचे टाळले. आज शहरामध्ये आमदार अर्जुनराव खोतकर यांच्या हस्ते विविध विकास कामांचे उद्घाटन होत असून श्रीरामाचे दर्शन घेऊन खोतकरांनी विकास कामांना सुरुवात केली आहे. यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
तुम्ही आता नुकतंच श्रीरामाचं दर्शन घेतलेलं आहे. उद्या मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे, काही निरोप आलाय का?
नाही नाही मी अ, खरं तर माझ्या कामाला सुरुवात श्रीरामाचं दर्शन करून या ठिकाणी प्रत्यक्ष कामाला सुरुवात करणार आहे. आज जवळपास सदुसष्ट लाख रुपयाच्या कामाच्या भूमिपूजनाचा या ठिकाणी आम्ही संकल्प केलेला आहे. त्यातली चार कामं आम्ही या ठिकाणी आज सुरुवात करतोय. त्यामुळं ज्या आशा अपेक्षेने लोकांनी मला निवडून दिलेलं आहे त्या लोकांच्या आशा अपेक्षा पूर्ण केल्या पाहिजेत, त्यांचे कामं केले पाहिजेत आणि आम्ही कामाला लागलेलो आहे. आज प्रभू श्री रामचंद्राचे आशीर्वाद घेतले आणि आता आम्ही कामाला लागलेलो आहे.
पाचव्यांदा तुम्ही आमदार झालेले आहेत, दोनदा तुम्ही मंत्री झालेले आहेत, पुन्हा एकदा तुम्हाला उद्याच्या मंत्रिमंडळात स्थान मिळू शकतं अशी चर्चा आहे.
नाही, हा हा माझा अधिकार नाही, हा अ, आमचे नेते, शीर्ष नेते माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा हा अधिकार आहे.
अ, देवेंद्र फडणवीस हे नवनियुक्त आमदारांना फोन करणार आहेत आणि मंत्रिमंडळाबद्दल सांगणार आहे, तुम्हाला की कोणाला काय?
मला त्याची काही कल्पना नाही, मला काही माहिती नाही.
अ, नागपूरला तुम्ही कधी जाणार आहात? कारण परवा अधिवेशन आहे.
आज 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 रात्री जाणार.
कृती समिती रामनगर यांनी मुख्यमंत्री यांनी.
आज सोडा त्या गोष्टी, फालतू गोष्टी. काही त्याला काय भीक घालताय, काय तुम्ही लोक त्याला बढावा देता.